विधिमंडळ पक्ष महत्त्वाचा असतो असा निकाल सुप्रीम कोर्टानं यापूर्वीच दिलाय. त्यामुळे उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टात गेल्यास त्यांना न्याय मिळेल असा आशावाद राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी व्यक्त केला.
हा निकाल वाचल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांना जावं लागेल आणि उद्धव ठाकरेंची केस सुप्रीम कोर्टामध्ये या निकालाच्या भाष्यावरनं ही अधिक सोयीची होईल. त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळण्याच्या संबंधीची खात्री या जजमेंटच्या वर्डिंगवरनं दिसते. एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की विधिमंडळ पक्ष आणि पक्ष संघटना या ठिकाणी निकाल घेतलेला आहे, तो विधिमंडळ पक्ष याला महत्त्व दिलेलं आहे.